सांगली राजवाडा चौकात मोटरसायकलच्या धडकेत गंभीर जखमी झालेल्या वृद्धाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. या प्रकरणी अज्ञात मोटरसायकल चालकाविरोधात मेघा किशोर सगरे, वय एकतीस, राहणार सीतारामनगर, क्रांती क्लिनिकजवळ, मराठा समाजच्या पाठीमागे, सांगली यांनी सांगली शहर पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. मयत किशोर गुणपाल सगरे, वर्ष बासष्ट, हे राजवाडा चौकातून चालत बाथरूमला जात असताना एका अज्ञात मोटरसायकल स्वाराने पाठीमागून भरधाव वेगात येऊन त्याच्या ताब्यातील मोटरसायकल बेदरकारपणे चालवून फिर्यादी यांचे वडील मयत किशोर गुणपाल सगरे यांना धडक दिल्याने ते रस्त्यावर पडून त्यांच्या डोक्यास मार लागून मेंदूमध्ये रक्तस्राव होऊन सूज आल्याने ते गंभीर जखमी झाले. त्यांना सांगलीतील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला आहे. हा अपघात पंधरा मे रोजी सायंकाळी साडेपाच वाजता घडला. हा अपघात करून अज्ञात मोटरसायकल स्वार हा त्या ठिकाणी न थांबता त्याची गाडी घेऊन पळून गेलेला आहे. म्हणून अज्ञात मोटरसायकल चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.